हाय, कसे आहात सगळे? आज आपण पुढचा भाग शिकतोय. ग्रामरचा छोटासा भाग आपण आज बघणार आहोत. आणि एनिवे, मी Vidya Potdar. आपण Basic English मराठीमधून शिकतोय, बरोबर आहे? आपले काळ सगळे पूर्ण झालेत आणि आपण आता हळूहळू पुढे चाललो आहोत, बरोबर? तर आजचा जो व्हिडिओ आहे हा ING ह्याचं महत्त्व सांगणार आहे. तर मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं, माझा आपला शेवटचा काळ जेव्हा आपण शिकलो होतो तेव्हा मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी तुम्हाला ING प्रत्यय म्हणजे काय ते नक्की समजावून सांगेन. तर त्याप्रमाणे मी आज फक्त INGचा टॉपिक घेतला आहे आणि तुम्हाला, मला असं वाटतं हा टॉपिक बघितल्यानंतर तुम्हाला छान क्लॅरिटी येईल आणि तुम्ही इंग्रजी चांगलं बोलण्याच्या आणि ह्याच्यामध्ये एक स्टेप पुढे जाल. तुम्हाला माहिती आहे, आपण लहानपणी आपल्याला जेव्हा इंग्लिश येत नव्हतं तेव्हा आपण काय करायचो? I am बैठिंग, मी उभा राहीन, मी जाईन, मी उड्या मारीन, असं ING लावून आपण इंग्रजी बोलायचो. म्हणजे आपल्याला एवढं कळत होतं की ING लावलं की हे इंग्रजी आहे, हे आपल्याला समजत होतं, बरोबर? आणि दुसरं, ING म्हणजे काहीतरी क्रिया चालू आहे हे पण आपल्या लक्षात यायचं. म्हणजे जरी आपल्याला ग्रामर माहिती नव्हतं तरी पण या ING शब्दामधून आपल्याला हे समजत होतं की ING हा जो काही शब्द आहे तो आपल्याला चालू ठेवतोय, हे आपल्याला लहानपणी पण समजत होतं, बरोबर आहे? तर हाच ING आपल्याला अगदी छान ओळखून घ्यायचा आहे नक्की काय आहे. आणि हा ING इथे आता का शिकायचा आहे, तर आपण बोलायला तर चांगलं लागणारच आहोत, पण लिखाण पण आपलं चांगलं झालं पाहिजे ना. स्पेलिंग मिस्टेक होता कामा नये किंवा स्पेलिंग छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ING वापरताना काय बदल केले पाहिजेत, तर ते आपण आज शिकणार आहोत. कुठे कुठे हा ING वापरता येतो तेही शिकू. हां, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा आपला 40वा व्हिडिओ आहे. ING प्रत्ययाचं आपल्याला महत्त्व बघायचं आहे. हां, एनिवे, प्रत्यय म्हणजे काय, तर तुम्हाला माहिती आहे आपण व्याकरणामध्ये, मराठी व्याकरणामध्ये शब्दाला जोडणारा जो एक शब्द अक्षर असतं त्याला आपण प्रत्यय म्हणतो. म्हणजे चा, ची, चे, आमचा, आमची, आमचे, बरोबर? तुमचा, तुमची, तुमचे, किंवा हून, हून, किंवा स, ह, असे काही प्रत्यय विभक्ती प्रत्यय जोडले जात होते, बरोबर ना? तोच प्रत्यय म्हणजे हा ING. इंग्रजीमध्ये ING हा जोडला जातो वर्बला, म्हणून त्याला प्रत्यय असं आपण म्हणतोय, बरोबर? म्हणजे आता तुम्हाला लक्षात येईल काय काय नक्की INGचं महत्त्व आहे, की आपण जोडतोय क्रियापदाला, काय करतोय, जोडतोय. तर आता आपल्याला तेच प्रत्यय हे जे आहेत क्रियापदाला जोडताना त्याच्यामध्ये कसे बदल होतात ते बघायचे. आता पहिलं रेग्युलर वर्ब म्हणजे साधारणतः प्रत्येक क्रियापदाला आपण काय जोडतो, ING लावून ते क्रियापद आपण पूर्ण करतो. म्हणजे जेव्हा आपल्याला दाखवायचं असेल, ING जोडायचं असेल, तेव्हा फक्त ॲडिंग ING, म्हणजे फक्त ING जोडतो. म्हणजे आता समजा सिंग असेल तर माझं काय होणार इकडे तुम्हाला माहिती आहे, हे एकदम सोपं आहे, सिंगिंग. काय होणार आहे, त्या SING आणि पुन्हा ING. कळलं? हा ING वेगळा, हा प्रत्यय आणि हा SING, sing. Drink, drinking. काय होणार आहे? DRINK, drink आणि त्याला पुढे ING. हे झालं रेग्युलर वर्बचं, बरोबर? सेकंड, जर क्रियापदामध्ये जर ई असेल शेवटी, त्या क्रियापदाच्या शेवटी ई असेल तर मात्र हा ई गाळून टाकायचा आणि मग ING लिहायचं, बरोबर? हा ई घ्यायचा नाही. म्हणजे कसं होणार आहे इकडे? WRITING. कळलं? हा ई काढून टाकायचा आणि ING लावायचं. इथे ऑब्झर्व म्हणजे निरीक्षण करणे, OBSERVE, E काढून टाकायचा, ई शेवटी आला तो काढून टाकायचा, ऑब्झर्व, ऑब्झर्विंग, मग VING, E काढून टाकलाय. आलं लक्षात? हा ई गाळून टाकला. इथे दोन ई आहेत. आता दोन ई असेल तर मात्र काही काढायचं नाही, ते तसंच ठेवायचं आणि त्याला पुढे ING जोडायचं. किती सोपं आहे, बरोबर ना? आता SEE तर काय होणार ते? सीइंग म्हणजे ING. हे डबल ई आलं तर ते तसंच ठेवायचं. इथे पण डबल ई आहे, फ्री, मग फ्रीइंग म्हणजे FREEING. लक्षात आलं? सोपं आहे, बरोबर? आता एंडिंग विथ IE, जर शब्द क्रियापद जर शेवटी जर IE आलं असेल तो IE जाऊन तिथे वाय घ्यायचा आणि मग पुढे ING जोडायचा. म्हणजे DYING काय होणार आहे? डाय, डाईंग. ING जोडताना डाईंग होणार. हां, टाय, टाय म्हणजे बांधणे, डाय म्हणजे मरणे आणि टाय म्हणजे बांधणे. मग टाय म्हणजे काय होणार? टाईंग. आलं लक्षात? त्याच्यानंतर ending words ending with WXY, म्हणजे डब्ल्यू, एक्स आणि वाय हे जर शेवटी आले तर जसं आहे तसंच त्याला पुढे ING जोडायचं. म्हणजे इथे SHOW आहे, SHOW show म्हणजे दाखवणे आणि त्याला पुढे ING, showing. Fix, FIX, fix म्हणजे आपण एखाद्या ठिकाणी फिक्स करतो ना, ते एक फिक्स, त्याला पुढे ING. म्हणजे डब्ल्यू आला, एक्स आला आणि वाय आला तर आहे तसंच घ्यायचं आणि पुढे ING जोडायचं. म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायला बघा किती सोपं आहे. स्पेलिंग मिस्टेक आता होणार नाही. ती स्पेलिंग मिस्टेक न होण्यासाठी लिखाणामध्ये तुम्हाला याचा फार उपयोग आहे. कारण प्रोनाऊन्सिएशनमध्ये ING घेतलं तर आपलीकडे सगळीकडेच ING लावतो, त्यामुळे काही प्रोनाऊन्सिएशनमध्ये तसा फरक पडत नाही, पण लिहिताना मात्र फरक पडतो, बरोबर? वर्ड्स एंडिंग CVC. आता ही काय गोष्ट आहे ते सांगते तुम्हाला. CVC, C म्हणजे कॉन्सोनंट, व्ही म्हणजे वॉवेल आणि सी म्हणजे पुन्हा कॉन्सोनंट. कॉन्सोनंट, वॉवेल, कॉन्सोनंट. अगदी पहिल्या लेसनमध्ये कॉन्सोनंट वॉवेल आपलं झालेलं आहे, पहिल्या दुसऱ्यामध्येच, बरोबर ना? तर ते काय आहे? कॉन्सोनंट म्हणजे काय? व्यंजन. आणि वॉवेल म्हणजे काय? स्वर. आता वॉवेल हा जो आहे व्ही, स्वर कोणते कोणते? A, E, I, ओ आणि यू हे स्वर आहेत, बरोबर? मग ह्यापैकी कोणतंही अक्षर जर मध्ये असेल शेवटला आणि इथे दोन्ही कॉन्सोनंट असतील, म्हणजे बाकीची जी आहेत ती काय व्यंजन आहेत, मग ही जी व्यंजन आहेत, कॉन्सोनंट आहेत, ती कोणतीही असू देत, पण मध्ये स्वर असेल तर मात्र काय करायचं, तर हे जे शेवटचं अक्षर असतं ते डबल करायचं आणि ING लावायचं. आलं लक्षात? आता इथे बघा STOP, इथे हा ओ काय आहे? स्वर आहे, ओ हा काय वॉवेल आहे आणि हे दोन्ही टी आणि पी काय आहे? कॉन्सोनंट आहे. त्यामुळे शेवटचं अक्षर काय करायचं? डबल करायचं, म्हणजे STOPIL तो आणखीन एक घ्यायचा आणि ING लावायचं. आलं लक्षात? म्हणजे हे अशी रचना जर शेवटी असेल CVC तर मात्र शेवटचं अक्षर डबल करायचं आणि ING लावायचं. आता RUN, इथे पण हे कॉन्सोनंट आहे, हे कॉन्सोनंट आहे, हे वॉवेल आहे, म्हणजे इथे काय होणार? एन डबल होणार, बरोबर? म्हणजे काय इथे आपण RUN पुन्हा N ING running. समजलं? PLAN plan म्हणजे आपण योजना आखतो ना, प्लॅन करतो तो. मग इथे पण काय होणार? एन इथे एल आणि एन आहे, एन काय होणार इथे? डबल होणार, म्हणजे इथे PLA हा एन पहिला आणि मग पुन्हा N ING, म्हणजे फक्त शेवटचं असं जर असेल, CVC रचना असेल तर शेवटचं अक्षर डबल करायचं आणि पुढे ING जोडायचं. लक्षात आलं? Words ending with IC, म्हणजे जर शेवटचा शब्द जो आहे क्रियापदाचा तो IC आला असेल तर इकडे काय होतं, तर इकडे IC जाऊन इथे काय होणार, IC तसंच राहणार, म्हणजे पिकनिक हा जो शब्द आहे तो पिकनिक आणि ING लावायचं आहे तर पुढे KING, काय लावायचं? KING, picnicking. आलं लक्षात? ते पॅनिक, पॅनिक म्हणजे असं आपण म्हणतो ना एकदम पॅनिक झाला म्हणजे काय, थोडक्यात एखादी गोष्ट आपल्याला पटली नाही, आपण कसं म्हणतो अरे बापरे काय हे, हे मला काय पटलं नाही असं, आणि मग आपण चिडचिड करतो, त्याला म्हणायचं पॅनिक. तर ह्या पॅनिकचं काय होणार? पॅनिकिंग, म्हणजे PANIC असंच आहे तसंच आणि पुढे KING, panicking. लक्षात आलं? फक्त KING वर पुढे लावायचं आहे. एंडिंग विथ L, L जर शेवटी असेल तर इथे सुद्धा शेवटचा एल जो आहे तो काय करायचं? डबल करायचं. म्हणजे का तर इथे पण बघा ना, इथे हे कॉन्सोनंट आहे, हे कॉन्सोनंट आहे आणि मध्ये काय आहे? वॉवेल आहे. इथे पण हे कॉन्सोनंट आहे, हे कॉन्सोनंट आहे, मध्ये काय आहे? वॉवेल आहे. मग म्हणूनच हा शेवटचा एल काय होतो? डबल आहे. म्हणून एल आला की लक्षात ठेवा की शेवटचा एल डबल करायचा. म्हणजे आता कॅन्सल, मग डबल हा कॅन्सल लिहिलं, नंतर पुन्हा एल लावायचा आणि ING, cancelling, cancelling the ticket. Travel, ट्रॅव्हलचं काय होणार? ट्रॅव्हलिंग, प्रवास करणे, ट्रॅव्हलिंग, I am travelling. हां, मग इथे काय होणार? ट्रॅव्हल आणि मग पुन्हा LING. पुन्हा आपण एकदा बघूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
इथे लक्षात येतंय का? सिंग हे रेग्युलर आहे, त्याला फक्त आपण ING जोडलं, बरोबर? इथे काय केलं? ING जोडलं. इथे आपण हा ई जो आहे हा ई काढून टाकलाय आणि काय केलंय? ING जोडलंय. इथे पण ई असेल तर ई काढून टाकायचा आणि ING जोडायचं. Write, write, writing, observe, observing. इथे डबल ई आला तर काय करायचं? आहे तसंच ठेवायचं आणि त्याला पुढे नुसतं ING जोडायचं, काहीच करायचं नाही, नुसतं ING जोडायचं. इथे I E आला तर त्याचं काय केलं जाते? वाय करायचं आणि मग पुढे ING जोडायचं आहे, बरोबर? त्याच्यानंतर इथे WXY असेल तर आहे तसं स्पेलिंग लिहायचं आणि मग पुढे ING जोडून टाकायचं सरळ. लक्षात येतंय? CVC ह्याच्या नियमानुसार असेल तर शेवटचं अक्षर जे आहे ते काय केलंय तुम्ही? डबल केलंय, म्हणजे पी पुन्हा एकदा घेतला आणि मग पुढे ING, N परत घेतलंय ING, N परत घेतला ING. आलं लक्षात? शेवटी IC आलं तर IC तसंच, म्हणजे पूर्ण स्पेलिंग तसंच ठेवायचं आणि पुढे काय लिहायचंय? KING. हे वरती लिहायचं. पॅनिक, पॅनिकिंग, पिकनिक, पिकनिकिंग. शेवटी एल आला तरी पण हे शेवटचं अक्षर काय करायचंय? ह्याच गुणधर्मानुसार हे शेवटचं अक्षर डबल करायचं, म्हणजे डबल एल, हा एल आहेच आणि पुढे एल आणि ING. इथे पुन्हा ट्रॅव्हल आणि ING, L आणि ING. लक्षात आलं? हे नियम जर लक्षात आले ना तर तुम्हाला करणं सोपं जाईल, म्हणजे लिखाण अतिशय सोपं जाईल आणि तुम्ही पटापट लिहू शकाल. ओके, आता ह्या INGचा उपयोग काय, कुठे कुठे होतोय? तर हा जो ING प्रत्यय आहे तो वर्ब ॲज अ सब्जेक्ट, म्हणजे ते क्रियापद सब्जेक्ट म्हणून पण वापरलं जातं. म्हणजे काय, आता समजा आपण खाण्याला काय म्हणतो? इटिंग, म्हणजे एखादी क्रिया, खाण्याची क्रिया, आता आपण इटिंग दाखवतो, तर मग आपण असं दाखवू शकतो, Eating is good for health. Eating is good for health. म्हणजे आता बघा, eating is good for health हे वाक्य आहे, म्हणजे काय तर सॉरी, इटिंग फ्रूट, इटिंग खाणं हे चांगलंच आहे, पण आपण इटिंग काय ते दिलं नाही, इटिंग फ्रूट देऊया किंवा व्हेजिटेबल देऊया. सॉरी हा, मी पटकन लिहून गेलो. Eating fruit is good for health. मग आता फळ खाणं हे जे आहे ते आरोग्याला चांगलं आहे, किंवा eating vegetable is good for health. मग आता इटिंग जो शब्द आहे हा क्रियापद आहे, हां, पण ह्या वाक्यात ते क्रियापद म्हणून आहे का? नाही. कुठे आले हे? तर हे आले सब्जेक्टच्या ठिकाणी, म्हणजे कर्त्याच्या ठिकाणी, बरोबर? म्हणजे हा क्रियापद जो आहे हा कर्त्याच्या ठिकाणी आलेला आहे, वर्ब ॲज अ सब्जेक्ट. आणि खरं क्रियापद कोणतं आहे तर इज. या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? इज हे क्रियापद आहे, बरोबर. Eating fruit is good for health. Is हे क्रियापद आहे आणि इथे हे जे इटिंग आलंय, हे जे वर्बचं फॉर्म आलंय ING लावून, हे सब्जेक्ट म्हणून, कर्ता म्हणून आलेलं आहे. आलं लक्षात? त्यामुळे ह्या INGचा उपयोग कर्ता म्हणून झालेला आहे, ह्या शब्दाचा उपयोग. आलं लक्षात? तसंच वर्ब ॲज अन ॲडजेक्टिव्ह, म्हणजे आपल्याला ॲडजेक्टिव्ह म्हणजे माहिती आहे, एखाद्याची विशेष माहिती आपण सांगतो तेव्हा त्याला म्हणतो विशेषण, म्हणजेच ॲडजेक्टिव्ह, म्हणजे वर्ब ॲज अन ॲडजेक्टिव्ह. आता क्रियापद हे ॲडजेक्टिव्हच्या स्वरूपात आपल्याला दाखवायचं असेल तर आपण कसं दाखवू शकतो? एक मिनिट हा, असं दाखवू शकतो, I have a long working day. आता मला सांगा, हे जे वाक्य आहे या वाक्यामध्ये ह्या वाक्याचा अर्थ काय मी सांगते. I have a long working day म्हणजे माझा जो आजचा दिवस आहे हा कसा आहे, पूर्ण कामात जाणारा दिवस आहे. आजचा जो दिवस आहे हा जो काय आहे तो पूर्ण कामात जाणारा दिवस आहे असं सांगते मी, सांगते आता. तर मग ह्याच्यामध्ये क्रियापद सब्जेक्ट कोणता आहे, कर्ता कोणता आहे, तर I. I हा काय आहे, कर्ता आहे, बरोबर ना. हा तुमचा कर्ता आहे, सब्जेक्ट आहे. आणि याच्यामध्ये क्रियापद कोणतं आहे, कर्त्यानंतर काय येतं, क्रियापद. म्हणजे ह्या वेळी काय झालं, क्रियापद. मग आता हे जे वर्क हे क्रियापद आहे ज्याला ING लावले, हे क्रियापद नाही आहे, तर हे काय आहे, ॲडजेक्टिव्ह आहे. हे कशाचं विशेषण दिलंय, तर ह्या दिवसाचं. कळलं? ह्या दिवसाचं वर्णन केलेलं आहे. दिवस कसा आहे माझा, वर्किंग आहे, पूर्ण दिवस माझा कामात जाणारा आहे, कामात जाणारा आहे, माझी ती क्रिया चालू आहे, बरोबर. ही क्रिया चालू आहे, ही मी या दिवसाचं वर्णन केलंय, म्हणजे हे ॲडजेक्टिव्ह आहे. काय आहे, ॲडजेक्टिव्ह आहे. तर हे जे आले हे ॲडजेक्टिव्ह म्हणून आले. काय आले, ॲडजेक्टिव्ह आले. इथे जे आले हा सब्जेक्ट म्हणून, इटिंग हा सब्जेक्ट म्हणून आले. लक्षात येते? आता वर्ब ॲज अ नाऊन पण येतात, नाऊन म्हणून पण वापर केला जातो या ING प्रत्यय असलेल्या क्रियापदाचा. हे तर सोपं आहे. I like reading, हां, I like dancing, काही म्हणा, किंवा I hate cleaning, मला क्लिनिंग करायला बिलकुल आवडत नाही असं तुम्ही म्हणता ना, तसंही घेऊ शकता. पण आपण आता चांगलं वाक्य घेऊया. I like reading, हां, I like reading. आता ह्याच्यामध्ये कर्ता कोण आहे? I like reading म्हणजे मला वाचायला आवडतं, बरोबर. मग आय हा कर्ता झालाय, बरोबर. क्रियापद कोणतं आहे? लाईक. कर्त्यानंतर काय येतं? क्रियापद. त्यामुळे क्रियापद काय आहे? लाईक. हां, मला आवडतं. काय आवडतं? रीडिंग. आता हे जे वर्बला ING जोडलेलं हे जे क्रियापद आहे, ING प्रत्यय लावलेलं क्रियापद आहे, हे इथे नाऊन म्हणून आलेलं आहे, नाम म्हणून आलेलं आहे. काय आहे? नाम म्हणून आलेलं आहे. हां, हे जे आहे ते काय आहे? नाम म्हणून आलेलं आहे, नाऊन.
हे नाऊन म्हणून आलेलं आहे. तर ह्याला जिरंड असं सुद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं ग्रामरमध्ये? जिरंड. अर्थात हे सगळं आपल्याला पुढे शिकायचं आहे, वेळ आहे, पण फक्त तुम्हाला जर कानावर घालते शब्द, ह्याला जिरंड असं पण म्हटलं जातं, ते आपण नंतर शिकूया. तर I like reading, एवढं सोपं लक्षात ठेवा. दुसरं, verb in a tense form. तुम्ही तर शिकलायत, 12 काळ शिकलायत ना, आपण शिकलोय आणि तेव्हा त्याच्यामध्ये आपण ING वापरलेलं आहे, बरोबर. आपण सगळ्यामध्येच वापरलं. एक मिनिट दाखवते तुम्हाला. म्हणजे प्रेझेंट, सिम्पल प्रेझेंट किंवा पास्ट आणि फ्युचर असे तीन काळ आहेत आपले, बरोबर. मग ह्याच्यामध्ये simple present continuous tense, present continuous टेन्समध्ये continuous tense जो आहे त्या कंटिन्युअस टेन्समध्ये आपण ING प्रत्यय वापरला आहे. प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये, पास्ट कंटिन्युअसमध्ये, म्हणजे ह्या तिन्हीमध्ये आपण ING प्रत्यय वापरलेला आहे. हां, या तिन्हीमध्ये आपण ING प्रत्यय वापरलेला आहे. तसंच परफेक्ट टेन्स जो आहे, परफेक्ट कंटिन्युअस, त्याच्यामध्ये सुद्धा आपण वापरलेला आहे. तुम्ही काळ सगळे शिकलेला आहात, ते काळाचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तरी पण मी एखाद दोन वाक्य इथे तुम्हाला सांगते क्लॅरिटी येण्यासाठी, बरोबर. म्हणजे present continuous tense, past continuous tense, future continuous tense, present perfect continuous tense, past perfect continuous tense आणि फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, असे तुम्ही 6 प्रकार जे आहे ते ING लावून करू शकता, बरोबर. ING लावलेले 6 काळ तुम्ही लिहू शकता आणि ही तुमची जबाबदारी आहे, तुम्ही आता लिहायचं आहे. मी तुम्हाला एक दोन फक्त त्याची काय देते, उदाहरणं देते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता समजा मी I am teaching, now I am teaching, बरोबर. म्हणजे हे मी आता शिकवण्याची क्रिया करत आहे, त्यामुळे मी म्हणू शकते असं, I am teaching English, बरोबर. मग आता इकडे बघा, मी जे टीचिंग इथे वापरलंय, हां, त्याच्यापाठी मी काय लावलंय, ॲम लावलंय. हे सहाय्यकारी क्रियापद आपण लावायला लागतं, बरोबर ना. I am teaching English, मग इथे ING वापरलंय, बरोबर. इथे काय मी वापरलंय, ING वापरलंय आणि वापरणं गरजेचं आहे, बरोबर. तसंच आपण मी समजा भूतकाळात, म्हणजे मी काल इंग्लिश शिकवत होते किंवा 2 वर्षापूर्वी इंग्लिश शिकवत होते, तर मी म्हणणार I was teaching English. Future टेन्समध्ये me future कंटिन्युअसमध्ये म्हटल्यानंतर मी काय म्हणणार, I will be teaching English, me English शिकवेन. अशा प्रकारे तुम्ही कंटिन्युअस टेन्स दाखवू शकता. तसंच पास्ट टेन्स दाखवू शकता, पास्ट कंटिन्युअस टेन्स, बरोबर ना. I was teaching English, I will be teaching English तुम्हाला सांगितलं. तसंच आता परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आपल्याला दाखवायचं असेल, प्रेझेंट परफेक्ट, तर काय म्हणणार मी, I have I have been teaching English for 2 hours. मी 2 तासापासून इंग्लिश शिकवत आहे किंवा half an hours, for half an hours, half an hours असं मी बोलू शकते. मी अर्ध्या तासापासून काय करत आहे? इंग्लिश शिकवत आहे. म्हणजे माझ्या आधी अर्ध्या तासापूर्वी माझी क्रिया चालू झाली आहे, ती अजून पण चालूच आहे. I have been teaching English for half an hour. हे जर पास्ट परफेक्टमध्ये ह्याचं हॅवचं काय होणार इथे? Had. I had been teaching English from yesterday. म्हणजे I have been teaching English from yesterday. मी तुम्हाला फॉर 2 इयर्स, म्हणजे मी 2 वर्षापासून तुम्हाला इंग्लिश शिकवत आहे. किंवा perfect continuous future will be, म्हणजे त्यावेळेला पुढची आपल्याला हे दाखवायची असेल तर काय होणार इथे? I will have been teaching English till next year. I will have been म्हणजे तुम्हाला मी नेक्स्ट इयर पण हे इंग्लिश काय होणार आहे? शिकवत राहणार आहे. हां, म्हणजे मी आज 25 वर्षापासून इंग्लिश शिकवत आहे. I have been teaching English for 25 years. हां, म्हणजे 25 वर्षापासून माझे तेव्हा सुरू झालेलं अजूनही सुरूच आहे आणि ती पुढेही माझी चालूच राहणार आहे, मी थांबवणार नाही आहे. कळलं? तर अशा प्रकारे तुम्ही, मला असं वाटतं की हे जे टेन्स फॉर्म आहेत हे पुन्हा एकदा सगळे व्हिडिओ पुन्हा एकदा बघा आणि तुम्ही स्वतः present continuous, past continuous, future कंटिन्युअसची दोन दोन वाक्य तरी स्वतः लिहायचा प्रयत्न करा. की आणि तसंच present perfect, past perfect, future परफेक्टची सुद्धा दोन दोन वाक्य स्वतः लिहिण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हाला हे ING प्रत्यय जो आहे तो छान आणि योग्य प्रकारे कळेल. आणि आता INGची स्पेलिंग लिहिताना तुमची गडबड होणार नाही, कारण आता तुम्हाला नियम माहिती आहे. त्यामुळे अशा प्रकारचे जे जे तुम्हाला शब्द दिसतील ते शब्द उतरवून काढा आणि त्याचं लगेच स्पेलिंग बदलून बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल ह्या नियमात कुठे बसतंय ते बघा आणि त्याचं स्पेलिंग बदला, म्हणजे लिहिताना तुम्हाला सोपं पडेल. आलं लक्षात? इतकं सोपं आहे. आणि हे कुठे कुठे ING वापरता येतो हे सुद्धा बघा एकदा. आणि हा जर मला वाटतं व्हिडिओ नीट बघितलात ना तर हा ING topic तुम्हाला अतिशय सोपा जाईल. आणि ING एकदा सोपं झालं की तुम्हाला काय लिखाण सोपं जाईल. आणि लिखाण सोपं झालं तर तुम्हाला मी नेहमी सांगते, ज्यावेळेला तुम्ही लिहिता त्यावेळेला तुम्ही ते मोठ्याने बोला आणि लिहा, बरोबर? त्यामुळे तुमच्या स्पीकिंगमध्ये, तुमच्या प्रोनाऊन्सिएशनमध्ये फरक पडेल आणि तुम्ही इंग्रजी लवकर बोलायला शिकेल, बरोबर? तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी नेहमी तुम्हाला सांगते तसं जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचला पाहिजे, बरोबर? तर टेक केअर अँड बाय.